नमस्कार.
नमस्कार.
आज याचं नाव काय म्हणायचं?
माणिक, रायगावकरांचा माणिक.
रायगावकरांचा माणिक. तुम्ही किती वाजता आज इथे आलेला?
आम्ही तरी 9:30 वाजता आलतो.
हम्म,
लगेच तिसऱ्या गटात पळाली आपली गाडी.
हम्म, हम्म,
गटासाठी पण तिथे पास झाला गट. मग आता पाचव्या सेमीत लागलेली गाडी.
हम्म, हम्म,
4 नंबर तासानं गट काढला हे ना करण ड्रायव्हर शिवतरकरांनी.
हम्म,
आणि सीमेला बंटी ड्रायव्हर एक कमीच होतं ते होतं.
हम्म. याचं पायऱ्याचं नियोजन आजचं कोणाबरोबर होतं?
पहिला आज ह्याच्यातला बुथमधला महाराज होता.
त्याचं त्याच्यावर कसं नियोजन केलं, कुणी केलं आज?
कडाव कर्जतवाल्यांचा. ते आमच्या माझा मित्र, माझा भाऊ फौजी आहे. त्या फौजीनं, त्याचा मित्र पण फौजी तिथलाच आहे घरातला त्यांच्या, सुशांत जगदाळे म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी लावून दिलं होतं ते.
काय पायऱ्याचं नियोजन करताना काही अडचण येतात का आता?
आता तर येत होत्या जास्त, वासरू पळत होतं जास्त.
हम्म.
पण पहिरा वाचून आम्हाला गट काढत होतो, पण सिमी मार खात होतो आम्ही.
आता गुलालात बसलंय.
आज गुलालाच झालंय.
आता तुम्हाला अजून आता पायऱ्याचं नियोजन करताना काही अडचण येणार नाही पुढे?
हो ते
आता बघू प्रत्येकाचं इच्छा असेल तशी.
आहे ना?
इच्छा असेल तर ते.
इच्छा असेल तसं. याचं की तो मैदान म्हणायचं आहे?
आता हे तिसरं चौथं
तिसरं चौथं मैदान आहे आता.
तिसरं चौथं.
तीन मैदान तर गटपास.
तीन मैदानात तरी सगळे गट पास ओपन मध्ये आपण काढत होतो सगळीकडं.
सलग तीन मैदानात गट पास आहे.
फायनल की तो म्हणायचा आता?
पहिलंच.
पहिलंच फायनल आहे.
पहिलंच फायनल आहे.
पहिलंच फायनल.
हा.
पहिलंच.
असं काय विचार केलेला का की आपण फायनलमध्ये आज राहू शकतो, गुलालाचा मानकरी होऊ शकतो?
हो, सकाळी आले आल्या सांगितले आधी.
असं सकाळपासूनच आम्हाला वाटत होतं की
हां,
आज गाडी घाटात राहिली तेव्हा त्यांना सांगितले आले आले बाबा आज फायनल साठी वासरू राहणार.
गाडी राहणार इथे.
राहणार. काय वेगळा खुराक आज चारलेला का त्याला?
नाही, असं काय
तसं काय नाही.
नाही करा बिरा नाही.
त्याचा पळच आहे पहिल्यापासून तेवढा, त्यामुळं आम्हाला माहिती होतं आज गाडी राहणार आणि बैल पुरेपूर भेटलाय त्याला पद्धत.
घरचा आहे का?
हा, घरचा.
हा, घरचं.
घरचाच असताना म्हणजे तुम्हाला कधी वाटलं की आता त्याला मैदानात उतरवायला पाहिजे?
आम्ही आदतमध्ये जास्त खेळलोच नाही मैदानात.
पहिला हां
आदतमध्ये 2 ते 3 मैदानच खेळलो फक्त.
हां.
एक गट पास केला फक्त, एक त्यात सीमेला मार खाल्लेला आदत. तिथनं परत दुसरा झाला, तर दुसरं आम्ही चालू केलं मग पळायला.
हं.
आदतमध्ये जास्त आपण काढलंच नाही.
हं. कोणत्या खांदी पळणार हे तुम्ही कसं ठरवता? कोणत्या खांदी तो चांगला त्याचा पळ आहे ते कसं ठरवता?
सराव करताना दोन्ही खांदी पळवतो तिथं,
दोन्ही खाली घेतो.
हां.
गोड्यावर काढतो आम्ही, दोन्ही खांदी पळवतो.
हं. दोन्ही खांदी किती दिवसाच्या गॅपनं तुम्ही उतरवता मैदानात आता?
हा, आम्ही 10-10 15-15 दिवसाच्या गॅपनं काढतो.
याच्या आधीच कुठलं मैदान होतं तुमचं?
त्याच्या अगोदरचं बुईंजला त्या दिवशी टाकाटाकीत मार खाल्लेला
भुईंज सेमीला.
हं.
सेमीला.
बरोबर. तुमच्यासोबत कोण कोण आहे?
ते आमचे सगळे मित्र भाऊ आहे, हे पाहुणे आहेत आमचे सगळे,
आम्ही सगळे पाहुणीच आहे.
घरातलीच.
वडील आहेत, घरातलीच सगळी ते.
आजच्या या गुलालाचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल मग आज?
श्रेय तसं आम्ही त्या
जास्त
महाराजाला
महाराजवाल्यांचं ते नियोजन केलं आम्हाला ते फौजींनी,
हां,
आणि ड्रायव्हरला.
सुशांत जगदाळे त्यांचं ड्रायव्हर, परत दोन्ही ड्रायव्हर, आमचं सुट्टी मेकर परत सगळं.
दोन्ही ड्रायव्हरांना आणि.
त्यांना तुम्ही द्याल. चालेल. तुम्हाला असं तुमचं काय स्वप्न आहे? तुम्हाला कोणता असा विजय पाहिजे का आजचाच पहिला पाहिजे तुम्हाला लवकरात लवकर?
आता तसं म्हणजे भेटलाच आहे मला, ते करून दाखवलं आमच्या यांना वासरानं.
हां हां.
ते दिवस आम्हाला भेटत नव्हतं गुलाल, पण त्यांना आज सिद्ध करून दाखवलं.
हं. सिद्ध करून दाखवलं. चालेल. तुम्हाला आजच्या सामन्यासाठी आणि फायनलसाठी पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.